देश आमच्या हक्काचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा सर्व जगामध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतो एकोणीसशे पंच्याण्णव सालाला युनोस्को म्हणजे जागतिक संघटने आदिवासी दिन पूर्ण जगामध्ये प्रत्येक देशासाठी आदिवासींचा गौरव दिन म्हणून साजरा करावा असं सा म्हणून सगळ्या देशांना सांगितलं आणि प्रत्येक देशामध्ये हा नऊ ऑगस्टचा दिवस मोठ्या आनंदाने साजरा केला जातो आज भारतात महाराष्ट्रात आणि आपल्या अकोले तालुक्यातला आदिवासी जागतिक दिन हा सगळ्यात मोठा आदिवासी दिन आहे आदिवासींचा गौरव करण्यासाठी सगळ्या समाजाची लोक विविध जाती धर्माची लोक एकत्र येतात आणि हा नऊ ऑगस्टचा जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो एकदा या गौरव दिनासाठी टाळ्या वाढ सगळ्यांनी आणि हा जागतिक आदिवासी दिन कुठलं सरकार साजर करत नाही कुठला नेता संपन्न करत नाही तर सगळे आदिवासी एकत्र येतात आणि हा जागतिक आदिवासी दिन संपन्न केला जात आपल्या तालुक्यामध्ये दोन हजार चार साला हा जागतिक आदिवासी दिन सुरू केला विद्यार्थी आणि काही समाज बांधव एकत्र आले आणि त्यांनी एकत्र होऊन पहिल्यांदा हा आदिवासी जागतिक दिन संपन्न केला आता प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक शहरामध्ये हा जागतिक आदिवासी दिन एवढ्या मोठ्या संख्येनं संपन्न होत आहे पण बांधवांना ह्या निमित्तानं ए पोलीस प्रशासनाला सहकार्य करा गाडी अडवू नका कुणी जाऊ का त्यांना विरोधात आपल्याला पुस्तक बऱ्याच आणि धनगरांमध्ये काय फरक आहे खऱ्या आदिवासी मध्ये आणि बोगस आदिवासींमध्ये काय फरक आहे ते सांगणार आहे एकदा ठोकरसरांसाठी ताळ्या वाजवा

लाठीचार्ज केला पण आम्ही घेतलं कारण आम्हाला माहित आहे एवढी मोठी संख्या आहे त्याच्यात काही पण होऊ शकत तुम्ही चुकला तर आम्ही चुकणार नाही पण याचा हिसाब होणार याचा हिसाब कोणी आपल्यावर उपकार करत नाहीये आपण सर परवानगी घेतली आहे रितसर कार्यक्रम करतोय याच्यातून नुसतं आज नाचायचं गायचं असा उद्देश नाही तर समाजाच संघटन सगळ्यांना एकत्र आणायचं आणि त्याला प्रबोधन करायचं हा पण त्यामागचा हेतु आहे

त्याला कधी साथ द्यायची त्याचा कायम म्हणून आदिवासींचा जर तळतळात तुम्ही घेतला कष्ट करीत घाम घालणारे आम्ही कोणाच्या पिठावर कार्य कार्यक्रम संपला का शिस्तीत घरी जायचं तालुक्यामध्ये डे माहिती आहे ना तुम्हाला म्हणजे दारू बंद केली तरी काय अडचण वा जेवढे तरुण दारू बंद झालेले काय इंजेक्शन इंजेक्शन देऊ का डॉक्टर इंजेक्शन इंजेक्शन ऐका घरी जाताना शिस्टीत जायचं कुणाला त्रास द्यायचा आपण अशी आलोय यानंतर बस स्थानकाला वेढा मारून जर मुख्यमंत्र्यांचा ताफा गेला असेल तर ही मिळवणूक खाली चौकामध्ये नाही महात्मा फुल्या चौकामध्ये सगळ्या क्रांतिकार्यकर्ला अभिवादन करणार आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होणार पोलीस प्रशासनाला विनंती आहे सगळ्यांनी साईडला व्हायच कृपा करून पोलीस प्रशासनाला विनंती आहे आम्ही तुम्हाला जागा मोकळी करून दिलेला आहे जो काय साहेबांचा केम आहे तो लवकर घेऊन जावा आम्हालाही आमचा कार्यक्रम आम्हाला करू द्या म्हणजे सगळ्यांना शांतता थोडं वेळ पाळायची आहे एक काम करा आता याच्यानंतर बस स्टँड मध्ये सगळ्यांनी घुसायचंय तिथे आपला डीजे गेलाय सगळ्यांना आपण नाचायचे दोघेच रस्ता मोकळा होईल परत रस्त्यावर येऊया धन्यवाद